अरे थांब. आता मोठी मोठी दहीहंडी बघायला जाऊ आपण. 2% फक्त भिजवायला वेल्डर तो. आता एवढं लवकर काही चालू नाही होणार. आता आम्ही चाललो टाइमपास करत करत इकडे पुढे चाललो, इकडे त्रास कुठेतरी. आता आपण जाऊ. हे बघ, आणि आमदार भरत शेठ गोगावले. आता इथे मित्र आहे एक, त्यासोबत जाणार आता उभं राहायला. ही दहीहंडी खूपच वरती दिसते, पण ती तू लास्टला जेव्हा फोडण्याची वेळ येईल तेव्हा ती खाली घालवते, काही विषय नाही.
Hello hello check hello. मी पुन्हा एकदा नरेशदादा आहिरे यांना धन्यवाद देईन, शिवसेनेचा जिल्हा म्हणून धन्यवाद देईन की अशा पद्धतीचे त्यांनी उपक्रम दरवर्षी नव्हे तर वर्षानुवर्षे अशा
तो क्षण मात्र या ठिकाणी आलेला आहे. टाळ्यांच्या गडगडाटामध्ये या ठिकाणी गोविंदा पथकाचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. प्रेक्षक वर्गाने प्रत्येकाने दहीहंडी आपल्या जबाबदारीवर फोडण्याची आहे. बरोबरच चांगला असा यशस्वी प्रयत्न, जो प्रयत्न अगदी डोळ्यामध्ये साठवून ठेवणारा क्षण प्रत्येक क्षण असणार आहे. चार थर पूर्ण केलेले आहेत. खरोखरच या ठिकाणी पाचव्या थराचा या ठिकाणी यशस्वी प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरोखरच अगदी दहीहंडी म्हणला की या ठिकाणी प्रत्येक प्रेक्षक वर्गाचा या ठिकाणी आवडता सण आणि या सणाकडे एक चिमुरडी बेट लावून या ठिकाणी वरच्या थरावर आहे.
7 थरांची या ठिकाणी यशस्वी प्रयत्न, टाळ्यांचा गडगडाट करायचा ह्या चिमुकलीसाठी आणि सर्व गोविंद पथकासाठी. ज्या क्षणाची आपण खरोखरच वाट पाहत होतो तो क्षण पहिल्या फेरीमध्ये या ठिकाणी यशस्वी करण्याचा मानस या ठिकाणी श्री लोटेश्वर गोविंद पथक यांनी केलेला आहे. खरोखरच टाळ्या वाजवायच्या आहे त्या गोविंद पथकासाठी.
पुरुषांचं बक्षीस मी निवाजी बेंडके साहेब उद्योगपती यांना विनंती करतो, त्यांनी द्यायचं आहे आणि त्यांनी स्वीकारायचं आहे. वरसगावच्या नंतर माऊली गोविंदा पथक त्यांनी थर लावायचे आहेत. पहिले आता वरसगाव चाफे गोविंदा पथक या ठिकाणी ज्या सेफ्टी बेल्टचं जे काम आमचे धडाडीचे आणि युवा नेते स्वप्नीलजी आरवडकर इथे जातीने पाहत आहेत, त्यांचंही मंडळाच्या वतीने आम्ही स्वागत आणि आभारी मानतो. त्याचबरोबर संदीप राजभर,
लक्ष्मण राजभर यांचंही पती प्रतिष्ठानच्या वतीनं स्वागत करतो.
वरसगाव पथक प्रयत्न करतोय, दुसरा थर लागतोय.
उर्फ लल्ला
मंडळी गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आलेल्या गोविंदा पथकाचं हार्दिक स्वागत. नवीन पथकाने आपले नाव नोंदणी करायची आहे.
तिसरा थर लागतोय, चौथा आणि पाचवा, 7 थरांचं त्यांचं चॅलेंज आहे. 7 थरापर्यंत नक्कीच जाणार असं वाटतंय. गोविंदाची तयारी चांगली आहे, अत्यंत शिस्तबद्ध अशा पद्धतीने गोविंदाची तयारी.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बोल बजरंग,
बली की जय, बली की जय, गोविंदा रे गोपाळा. मंडळी
गोविंदा रे गोपाळा. एक थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचव्या थराच्या तयारीत
सहावा सातव्या थराची तयारी, सातव्या तयारीसाठी येतोय. आणि मंडळी
वरसगाव गोविंदा पथक.
पथिक प्रतिष्ठान मधली ही सातव्या थराची दहीहंडी, थोडासा गोविंदा बाजूला जातोय.
6 थरांची सलामी देतोय.
आदित्य गोरेगावकर यांचं स्वागत नाना महाले करतील.
या गोविंदावर लक्ष ठेवा, सर्वांच्या नजरा खिळलेल्या आहेत या गोविंदावर.
महेश सरपंच प्रसाद मांजरे यांचं इथे स्वागत करतो, त्यांनी इथे यायचंय.
या गोविंदावर सर्वांच्या नजरा. 1 2 3 4 5 6. अतिशय सुंदर अशी सलामी.
प्रसाद गोरेगावकर पत्रकार यांचं इथे मी स्वागत करतो. 7 थर अत्यंत शांतपणे असे लावलेले आहेत.
बाळा बाळा बाण मारलास, कुणाला मारलास? धन्यवाद. या पथकाचं 6 थरांची सलामी दिलेली आहे आणि पुढचं पथक तयार होत आहे. नामदार श्री भरतशेठ गोगावले पुरस्कृत पथिक प्रतिष्ठान भव्य दहिहंडी उत्सव 2025. पुन्हा एकदा आम्ही पथक पथिक प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक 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 स्वागत करतोय.
तळेगाव तळेगाव
आता तळेगाव गोविंदा आलेला आहे.
चला डीजे DJ DJ DJ
DJ
हे
ऐ ऐ ऐ ऐ
तळेगाव मैदानाचा ताबा घ्या. तळेगाव तळेगाव गोविंदा पथक. ठीक आहे, तळेगाव 7 तर
7 थरासाठी प्रयत्न करतोय तळेगाव. बाकीचे गोविंदा सर्वांचं लक्ष वरती.
बाकीचे जे गोविंदा पथक आहे त्यांनी कव्हर करायचं आहे, एक विनंती आहे.
आणि नुकतीच विद्युत रोषणाई सुरू होते. विलास दादा तुमची उपस्थिती धन्यवाद. सगळ्यांना चमकवून टाकले विलास दादानी. विलास दादांसाठी जोरदार टाळ्या, कारण ही विद्युत रोषणाई आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय तो विलास दादांची डेकोरेटर्स अँड साऊंड सिस्टीम.
आमचे आमचे मित्र अविनाश गोरेगावकर गोल्डन मॅन यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
7व्या थरासाठी प्रयत्न करतोय तळेगावचा संघ. गॅलरीत सुद्धा बसलेले गोविंद आहेत. बाळगोपाळांना प्रोत्साहन करण्यासाठी आलेत आणि एकच जल्लोष होतोय, उत्साह वाढवतायत. डीजेवाला दादा तयार राहा.
एक तर, दोन तर, तीन तर, चौथा.
1 2 3 4 लागले, 5. तळेगावचा संघ अतिशय आत्मविश्वासपूर्वक 7व्या थरावर नक्कीच जातोय.
उत्साह वाढवतात सगळेजण.
सहावा थर, सहाव्या.
सातव्या थरावर जातोय आणि हा सातवा थर.
आणि सलामी.
डीजे.
सावकाश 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 उतरायचं आहे.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग हे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
बली की जय, बली की जय. सावकाश सावकाश. तळेगाव लेडीज
पहिला प्रयत्न 6 थरांचा झाला, तो यशस्वी झाला.
तिकडे
कारण पुन्हा एकदा प्रयत्न करणार, कारण ही दहीहंडी आहे पथिक प्रतिष्ठानची.
माहिती.
पथिक प्रतिष्ठान भव्य दहिहंडी उत्सव 2025.
निलेशजी केसरकर साहेब, निलेशजी शिर्के, निवेशजी शिर्के, घेतो घेतो, निवेशजी शिर्के.
दसाडेताई यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं. आमचे मोरबा विभागातले आमचे धडाडीचे शिवसैनिक
तुला आपल्या इकडे असतं ते असं नुसतं बाजार.
दाऊदभाई मापकर यांचं आम्ही सर स्वागत करतोय. दसाडे बहिणीचं स्वागत आमच्या विभाग प्रमुख नंदिनीताई करते.
डबल काय ब्लॉग मध्ये टाकून मारू.
मी आमचे मोरबा विभागाच्या मांजुडा विभागाचे सिकंदर आंबोडकर यांना विनंती करतो, त्यांनी दाऊदभाई मापकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं.
1 2 3 4 5 6 6 आणि सातव्या थराच्या तयारीत आणि या सातवी सलामी दिलेली आहे. सावकाश लल्लनजी, सावकाश.
आले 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 भरत शेठ गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले. आले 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 भरत शेठ गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले.
हे 7 थर लावणार आहेत, त्यांना पथिक प्रतिष्ठानच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
माणगावमधले एक प्रतिष्ठेचं असं एक दहिंदा गोविंदा पथक आहे.
पेरडी बादशाह आहे ते रे.
माणगावकर गोविंदा पथक.
मालिश माझी करा तुम्ही.
एक प्रतीक गोरावकर यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी सज्जादभाईंना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रतीकजी.
स्टँड पाहिजे होतं रे. 10 वाजतील लावड्या मरल मी. नाही 10 वाजले कोण बोललो?
10 आरामात होते, 9:30, 9:30 9 वाजणार.
अरे गेल्या टाइमला 8 वाजता गेलेलो आपण, आठवत नाही तुला?
8:30ला गेलेलो का पाणी 9ला पावलेला. 4 थर लागलेत, 5.
चांगला आणि शिस्तबद्ध प्रयत्न. अतिशय सुंदर टी शर्ट्स. गोविंदा रंगतोय. 1 2 3 4 5 6 7 थरावर जाते सलामी. 7 थरांची यशस्वी सलामी दिली आहे या गोविंदाने. सावकाश सावकाश.
थांबा, आता आपण खंदाडकरांचे 8 पाहूयात, त्यानंतर आपण सर्वांना संधी देणार आहोत. ग्रामीण विभागामध्ये 8 थर लावणं तेवढं सोपी गोष्ट नाहीये, परंतु आपल्या मनामध्ये असलेली जिद्द संपूर्ण आपल्याला खांदाडकरांच्या माध्यमातून पाहायला मिळते. 8 थरांचा त्यांचा प्रयत्न असेल, त्यामध्ये 4 एक्के पाहायला मिळतील. आतापर्यंत आपण पाहतोय 5 थर हे यशस्वीरित्या आपल्याला
उभे राहताना पाहायला मिळतील. चला बाकीच्यांनी सर्वांनी सर्वांचे हात वरती ठेवा, सर्वांचे हात वरती. जे आजूबाजूला सर्व गोविंद पथक आहेत हे सर्व आपलेच बांधव आहेत, आपला सण आहे, आपली संस्कृती आहे, तिला कोणत्याही गालबोट लागता कामा नये याची काळजी आपण सर्व घेणार आहोत. चला खूप चांगला प्रयत्न आपण पाहतोय. सहावा उभा राहिलाय, सातवा देखील उभा राहिलाय आणि त्यानंतर आपण पाहतोय आठवा थर तोही पडत होता. विक्रम श्री सोमराया गोविंदा पथक खाताड. अभिनंदन उचलून घ्या. So beautiful.